नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. पहा आज काय बनवायचं. अरे मला वाटून चक्क मिक्सरच्या भांड्यात इथं कोबीचा कांदा टाकला आहे. तुम्हालाही प्रश्न पडला असेल. चला मग आता आपण याच्यात टाकायचं आहे रवा. कोबीच्या कांद्यात कधी रवा टाकलेला ऐकला का हो? तुम्हाला बी प्रश्न पडला असेल, पण पाहूया ना पुढं. तिथं तो कोबीचा कांदा मिक्सरच्या बाउलमध्ये मी टाकून घेतला आहे आणि इथं अर्ध्या वाटीला वर थोडासा रवा, याच्यात मी आता कपभर पाणी घालून घेतले पहा. चला आता हे बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपला रवा छान फुगतोय. आणि आता हे बाउल घेतलं आहे ना, याच्यात आपल्याला काय टाकायचं आहे, त्याच्यात टाकायचं आहे कोबीच्या कांद्यात आपल्याला लसूण. अगदी लसूण भरपूर आहे बरं का, गावरान लसूण आहे, खूप सुंदर वास आहे. चला लसूण तर घालून घेतलेला आहे. अजून काय घालायचे, अगदी भरपूर अशी कोथिंबीर घालायची बरं का वाटणाला. हे बघा. आणि अजून तर काय अजूनही घालायचे, इथं टाकल्यात 5-6 मिरच्या. आणि आता टाकणार आहे आपण थोडंसं आलं. आलं अगदी छान पद्धतीने साईडची त्याची साल काढली आणि आपल्याला हे थोडंसं त्याच्यातलं आलं टाकायचं बरं का. चला एवढं आलं टाकून घेतलं. आता हे मस्तपैकी आपल्याला आहे ना वाटायचे. अजूनही एक वस्तू टाकायची बरं का, लगेच काय आपलं झालं नाही. मग पाहूया पुढे आपण काय टाकणार आहे. आपण टाकणार आहे अर्धा चमचा जिरी. मैत्रिणी ही रेसिपी एवढी छान आहे ना, अगदी कमालीची रेसिपी, अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने ही रेसिपी करा, नक्कीच तुमच्या सगळ्या घरच्यांना आवडन, मुलांना आवडन. बघा मुलं कोबीचा कांदा खात नाही, कंटाळा करतात. मग अशा पद्धतीने कोबी मिक्सरच्या भांड्यात वाटून त्यांना बघा तर खरं असा मस्त भन्नाट असा पदार्थ होतो ना, असा करून द्या, नक्की मुलं आहे ना आवडीने खातील आणि तुमच्या घरातलीसुद्धा सगळे आवडीने खातील. रवा अगदी छान पद्धतीने फुगलेला आहे बघा. आता हा पूर्ण रवा मी काढून त्या बाउलमध्ये टाकते, कारण की हा रवासुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आणि मला सांगा, कोबीच्या कांद्यात तुम्ही कधी रवा घालून पाहिला आहे का हो, टाकला आहे का? मला नक्कीच सांगा, टाकला असन किंवा नसन हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता मला. मस्तपैकी तेही वाटून घेतलं आहे बघा. चला आता मग आता आपण हे बी ओतून घेऊया. कोबीचा कांदा बी वाटून झाला आहे, रवा बी वाटून झाला आहे. मग आता काय बनवायचं आपल्याला, तुम्हालाही प्रश्न पडणार आहे. इथं टाकते मी 2 चमचे तांदळाचं पीठ. अगदी पळीचं माप आहे बघा, त्याला काही जास्त कमी नाही असं, आणि तसं तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता, पण मी मापानेच टाकले. 2 पळ्या मी इथं तांदळाचं पीठ टाकले आणि इथं टाकणार आहे 1.5 पळी बेसन पीठ पहा.
हा तुम्हाला जर वाटलं ना आपल्याला कोणती वेगळी पिठं टाकायची, तुम्ही टाकू शकता. ज्वारीचं टाकू शकता, गव्हाचं पीठ टाकू शकता, बाजरीचं सुद्धा टाकू शकता. आता इथं टाकली कोथिंबीर. आणि असे नाश्ते हे पिठांचे खूप म्हणजे खूप पौष्टिक असतात. आता टाकूया आपण इथं मीठ. हा तुम्हाला वाटलं की बाई हे तुटतंय, हे जमत नाही, मग तुम्ही अजूनही त्याच्यात दुसरं पीठ ॲड करू शकता, कोणतं वेगळं टाकायचं. पाहू शकता मैत्रिणी मी कशी करते आणि खूप छान अप्रतिम असा हा नाश्ता होतो. चला इथं टाकली 1 चमचा धना पावडर. आणि तुम्हाला जर आजचा माझा हा नाश्ता आवडला ना तर नक्कीच मला सांगा बरं का मैत्रिणींनो. इथं आता थोडी हळद टाकली, याच्या विरहित आपल्याला काही टाकायचं नाही. आपण नंतर अजून थोडंसं टाकणार आहे, पण ज्या वस्तू लागतात त्याच टाकणार आहे, याच्या वेगळ्या कोणत्याच टाकणार नाही. चला आता त्या मिक्सरच्या भांड्यात आपण पाणी ओतून घेऊया बरं का. आणि ते भांड्यातलं पाणी इकडं ह्याच्यात ओतूया, म्हणजे कसं आहे आपलं ते धुवूनही निघतं आणि मिरची वगैरे अजिबात अशी वाया जात नाही आहे. हे बघा आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स कसं करायचं आहे ते तुम्ही पाहू शकता. जसं आपल्याला लागन तसं आपण त्याच्यात पाणी ओतायचं आहे बरं का. इथं टाकलाय मी सोडा, थोडासा सोडा टाकलाय, तुम्ही तुमच्या अंदाजेने टाकू शकता, कारण की सोडा टाकला की अगदी छान अप्रतिम अशी जाळी पडते बरं का, मस्तपैकी. आणि इथं टाकणार आहे धना पावडर. धना पावडरचा एक फ्लेवर खूप छान वाटतो मैत्रिणींनो. धना पावडर नाही, सॉरी, आपण हे टाकले सफेद तीळ टाकले चमच्याभर अगदी. आणि सफेद तीळ तुम्ही प्रत्येक असं काही नाश्ता केला त्याला टाकले तर खूपच छान आहे. सफेद तीळ खात जा, शरीराला खूप पौष्टिक असतात पहा. चला आता हे बेटर आपण व्यवस्थित अगदी हलवून घेऊया. बघा आपल्याला कसं लागतंय कसं नाही हे तुम्ही पाहू शकता, किती पातळ लागतंय. अशा पद्धतीने आपल्याला बघा हे तयार करायचे बरं का. चला मग आता इथं पॅन ठेवलेला आहे, तापलाय का पाहूया आपण. छानपैकी तापलेला आहे बघा, अगदी पाणी शितळलं की चुरचूर वाजतंय. चला मग आता त्याच्यावर सोडायचं हे घावण, घावण म्हणा डोसा म्हणा. इथं बघा तेल लावायची बघा की किती म्हणजे आपलं तेल वाया नाही जाणार. अशा पद्धतीने आपण कांदा कापून घेतला की बघा तेल अगदी मापात परफेक्ट लागते. ही तेलाची अशी तेल लावण्याची पद्धत आता कमीत कमी सगळ्यांनाच माहिती आहे. गावाकडे तर सगळे अशीच करतात, पण तुम्ही पाहू शकता अगदी तेल कसंही थोडंही वाया नाही जाणार आपलं. बघा अशा पद्धतीने मापात लागतं. चला मग, आणि आपण कलथ्याने जर तेल सोडलं ना तर ते असं सगळीकून लागत नाही बघा. मग अशा पद्धतीने तुम्ही तेल लावीत जा ना तव्यांना, किती सुंदर वाटतं आणि तेल लावायला बी काय नाही वाटत.
हे बघा, अगदी सुंदर अशी त्याला जाळी पडलेली आहे बघा मैत्रिणी, खूप छान म्हणजे खूप छान आणि खरंच खूप छान वाटतात. तुम्हाला जर वाटलं याच्यात कोणतं वेगळं पीठ तर तुम्ही ज्वारीचं सुद्धा पीठ घालू शकता. खूप अप्रतिम असा हा पौष्टिक नाश्ता होतो बरं का, आणि मुलांच्या तर जास्तच आवडीचं, खूप छान, म्हणजे खूप पोरांना खूप आवडतं.
करू का बंद ते कसं आहे
चला आता याच्यात हा साधारण आपल्याला आपलं एक तयार झालेलं आहे. आता आपण दुसरंही पाहूया, कारण की मी तुम्हाला 2-3 केली की दाखवणार आहे बघा मैत्रिणींनो. आणि हे बघा किती सोपं आहे का नाही, वरूनसुद्धा तेल लावायचं. आता तुम्हाला वाटलं थोडंसं सोडायचं आपलं कलथ्याने आणि पाहायचं बघा बरं किती छान अगदी कडा निघतात.
त्यामुळे
आणि हो का अशी झटकनी पटकनी होतात बरं का. हा नाश्ता खूप छान बघा, जाळी किती सुंदर पडली आहे, पडली का नाही संपूर्ण जाळी.
हा.
आपला झटकनी पटकनी होणारा हा नाश्ता आहे, पाहू शकता तुम्ही.
भारी जाळी पडली.
आणि तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा, नक्की पाहत जा मैत्रिणींनो.
कोणताही घावन केलं की त्याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ घालायचं.
चला आता मी 2-3 तुम्हाला झालेले हे दाखवते बरं का. पहा मैत्रिणींनो कसे वाटले, वाटतात ना छान, बघा किती सुंदर झालेत, बघा किती सुंदर जाळी आणि कसे बी चुरगळा, तुटणार नाही काय नाही. मग चला आपण आता उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.